जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय।
मायबाप हो, हे जे सगळं भक्तिभाव प्रेम कोकणात जे अनुभवायला मिळतं ठाणे, रायगड आणि या विभागात, आणि म्हणून माझ्यासारख्या प्रत्येक वारकऱ्याला नेहमी इकडे येत असताना आपण आपल्या अत्यंत जिव्हाळ्याच्या माणसांमध्ये, आपण आपल्या अत्यंत जवळच्या अशा आपल्या कुटुंबियांकडे चाललो अशीच भावना या भागामध्ये येत असताना सुरुवातीपासून, आणि तो संस्कार आपल्याला या पूज्य संतांनी तो केला, तो आपल्याला दिला आणि त्याच मार्गाला उजाळा देण्यासाठीचं काम संतांनी केलं. आणि म्हणून झाडू संतांचे मार्ग, आडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. महाराज म्हणतात जग हे चुकीच्या वाटेनं जाऊ नये आणि म्हणून संत वचनांचा आम्ही आधार घेतला आणि ती संतांची वचनं हेच उच्चिष्ट. तुका म्हणे शेष, इकडे द्या, अनादर नको, हातात ठेव, काय पडायला नको ते. तुका म्हणे शेष सेवीन किंवा घेईन आवडी आणि वचन न मोडी बोलिले ते. आणि म्हणून शेष उरला तो सेवू, इथे तोच शेष शब्द या अभंगामध्ये, अर्थात संतांच्या द्वारा दिलं गेलेलं तत्वज्ञान ते आम्ही सेवन करू, ते आम्ही ग्रहण करू. त्याचं कारण असं आहे की जगामध्ये दिवसेंदिवस ज्ञान एका बाजूला वाढत चाललंय. आपण नॉलेज म्हणतो त्याला, ज्ञान म्हणतो, पण ज्ञानाचं रूपांतर माणसाच्या जीवनाच्या समाधान व्यवस्थेमध्ये झालं पाहिजे, सुखामध्ये झालं पाहिजे ना, तसं होताना दिसत नाही. एका बाजूला विद्यालय, महाविद्यालय, तंत्रज्ञान, शोध, संशोधन सगळंच वाढत आहे, पण त्या ज्ञानाचं रूपांतर सुख, समाधान, आनंदात व्हायला पाहिजे, सद्गुणांमध्ये व्हायला पाहिजे, तसं होताना दिसत नाही. याचा अर्थ ज्ञान या विषयाचं सखोल चिंतन एकदाच केलं पाहिजे. ज्ञान नेमकं एखाद्या विशिष्ट आपण ज्याला म्हणतोय तेवढ्या सामान्य गोष्टीलाच ज्ञान म्हणता येईल का, याचाही एकदा विचार केला पाहिजे. गणित फक्त यालाच ज्ञान म्हणायचं का? विज्ञान फक्त यालाच ज्ञान म्हणायचं का? अमुक कलागुण फक्त त्यालाच ज्ञान म्हणायचं का? मला असं वाटतं ज्ञान म्हणजे जेने अंतःकरण बोधले संकल्पाने, ही माऊलींची व्याख्या आपल्याला पुढे ठेवावी लागेल. ज्यानं अंतःकरणाची तृप्ती होईल, असा बोध प्राप्त होईल की जीवनामध्ये काही चुकीचा संकल्पच स्मरणार नाही, चुकीचा संकल्प सुद्धा येणार नाही, मग चुकीचं काम कसं माणूस करेल? ते खरं ज्ञान असेल. आणि मला वाटतं ते ज्ञान जगाला दिलं गेलं पाहिजे. म्हणून अर्थ लोपली पुराणे, नास केला शब्द ज्ञाने. तुकोबारायांना खंत आहे, आपले एवढे मोठे धर्मशास्त्र आहे, ग्रंथ आहे, पण जर त्याचा अर्थच आपल्याला उमजला नाही तर काय उपयोग त्या गीतेचा, गाथेचा, ज्ञानेश्वरीचा होणार? आणि म्हणून आम्हाला जबाबदारी आहे. आम्ही नेहमी धर्म संस्कृतीविषयी सगळेच जण सश्रद्ध आहोत, आपापल्या परीने सगळेच जण त्याविषयी आपण एकमत आहे आहे आपलं की आपली धर्म संस्कृती, आपल्या परंपरा जतन झाल्या पाहिजे. पण कशानं होतील? फक्त डीजे लावून मिरवणुका काढल्यानं धर्म जिवंत राहील काय? हा खरं म्हणजे चिंतनाचा विषय आहे. ते करू नये असं माझं मत नाही, उत्सव साजरे करा, पण तेही पारंपरिक पद्धतीनं अधिकाधिक करण्यावर भर आपला असावा. आणि त्याचबरोबर नुसती उत्सवप्रियता नको, तर उपासनेकडे सुद्धा आपली प्रवृत्ती अधिकाधिक झाली पाहिजे. आज आपण आपला हिंदू धर्म उत्सवप्रिय झालाय, पण उपासनेपासून दूर चाललाय ही वास्तविकता. आम्ही आठवड्यातनं एकदा तरी आमच्या मुलाबाळांना घेऊन मंदिरात जातोय का? आम्ही आठवड्यातला एक तरी उपवास करतोय का? आम्ही आठवड्यातनं दररोज नाही, आठवड्यातनं एकदा तरी ग्रंथ वाचतोय का? आणि बाकीच्या धर्मांना आपण ज्या वेळेला दूषण देतो त्यावेळेला त्यांचे काही आदर्शही आपण घेऊया. जरूर मतभेद काही विचारधारेंचे असतील, पण काही गोष्टी घेण्यासारख्या असतात. शीख धर्माकडून उपासनेविषयी किती तत्पर राहावं ते शिकण्यासारखं आहे. अनेक धर्मांकडून आहे. मुस्लिम समाजामध्ये एका दिवसात पाच वेळा नमाज पडतात. मी म्हणतो आपण पाच दिवसातून एकदा मंदिरात जात नाही, आणि मग आपण म्हणतो धर्मसंस्कृतीच्या चर्चा आपण गप्पा मारायला माणसं बसली की दोन दोन तास लोक बोलतात. नुसतं बोलून होणार नाही, तर त्याचं वर्तन करावं लागेल. नुसतं शब्दज्ञान नको, तर ते उपासनेमध्ये गेलं पाहिजे. हा विचार तुकोबारायांचा आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणाले, उपासनेला दृढ चालवावे. किती मोठा संदेश दिला. उपासना ही दृढतेनं चालली पाहिजे. आमच्या घरातली देवपूजा, आमच्या घरातलं ग्रंथ वाचन, आमच्या घरातले व्रत उपवास, परंपरागत चालत आलेल्या सेवा आणि अशा सर्व चांगल्या गोष्टी आम्ही जर केल्या तर आमचं घर घर राहणार नाही, ते मंदिर होईल. आणि तिथे सुख बोलवावं लागणार नाही. सुख प्रेम सुख इच्छा करी. घर फक्त वैष्णवांचं आपण करावं, आपण वैष्णव होऊन तिथे जगावं. मग प्रेम सुख स्वतः तिथे येण्याची अपेक्षा करीत. मग घरात टीव्ही मालिका लावावी लागणार नाही, या सुखांनो या असं म्हणायची गरज पडणार नाही. सुख आपला पत्ता विचारित येईल जर आपलं घर आपण. आणि मला असं वाटतं बहुसंख्य आपल्यातले स्त्री पुरुष आपण त्या मार्गाने जगणारे आहोत आणि हा संदेश आपल्याला पुढच्या पिढीला द्यायचा आहे, आपल्या अनेक बांधवांपर्यंत तो पोहोचवायचा. विठाला विठाला.
अर्थ लोपली पुराणे नास केला शब्दज्ञाने विषय लोभी म्हणे साधने ही बुडविली. आणि मग याच्यावरती उपाय काय, तर या भक्ती परंपरेची जागृती ठेवणं, संत विचार सगळीकडे पोचवत राहणं, अध्यात्माचा प्रचार प्रसार होण्यासाठी या पद्धतीचे गुरुपूजन सोहळे आणि भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन करणं आणि त्यातून समाज मन हे अध्यात्माकडे कसं प्रवृत्त होईल यासाठी सतत प्रयत्न करणं, एकूण या सगळ्या गोष्टी आपण कराव्यात. आज जसं तुम्ही डोंबिवलीकर आणि संपूर्ण ठाणे रायगड विभागातील आपल्या वारकरी भाविकांनी आपल्या आदरणीय गुरुजनांचा सोहळा ठेवण्यासाठी जयजी महाराज आणि या समितीच्या पाठीशी आपण उभे राहिला, पाठबळ दिलं, सहभागी झाला, आपण त्यांना शुभेच्छा दिल्या, सहकार्य केलंय. वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक अशा विविध संघटनेमध्ये काम करणाऱ्या मंडळींनी मला वाटतं हे काम म्हणजे तुकोबारायांनी जो उपाय सांगितला या सगळ्या समस्येवर, की शब्दज्ञान कमी करायचंय, विषय लोभ अंतःकरणातला कमी करायचा आहे आणि आम्हाला भगवंताच्या भक्तीमध्ये तत्पर राहायचंय, तर आम्हाला संतांनी दिलेल्या विचारांचं जागरण करावं लागेल. अभंगाचं शेवटचं चरण.
पिंटू भक्तीचा डांगोरा, पिंटू भक्तीचा डांगोरा, कलिकाला सीतारा तुका म्हणे करा, जय जयकारानंदे झाडू संतांचे मार्ग, आगरानी भरले जग उद्दिष्टाचा भाग, शेष उरला तो सेव, शेष उरला तो सेव. आ शेष उरला.
हरिओम.
शेष उरला तो शेष उरला तो